नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे व व्हिडिओला सुरुवात करत आहे. आपली मीराताई. आज मी कुठे आले? मसाला करण्यासाठी आलेले आहे. काळा मसाला करायचा आहे आपल्याला. 15 दिवस झाले मसाला आज जाईन उद्या जाईन, आज मला वेळच मिळत नाही आहे. 15 दिवस झाले येणं येणं म्हणते. सगळं मिरच्या आणून तर मला वाटतं 2-3 महिने झाले असेल मिरच्या आणून ठेवलेल्या. आणि गरम मसाला घेऊन झाले 8-10 दिवस झाले, 10-12 दिवस गरम मसाला घेऊन ठेवलेला. सो यायला वेळच भेटत नाही, तर आज वेळ काढला. आणि आज विषय असा झालेला आहे की सकाळी जेव्हा मी आले ना, पावरच नाही आहे. भाजून ठेवलेला मसाला परत घरी गेले आणि मग परत फोन केला 3:30ला, तर आली पॉवर. मग 4 वाजता आले. आल्यापासून आपला मसाला कुटायला घेतलेला आहे. तर आता आपला एक काळा मसाला झालेला आहे. आता चटणी राहिलेली आहे, तर ती चटणी झालं की मग आपल्याला घरी जायचं आहे. सो मी आज गावामध्ये मसाला कुटण्यासाठी आलेले आहे. ही पहा शाळा आहे, मराठी शाळा मागे. आणि आमच्या गावामध्ये असे वाड्यांची पडझड झालेली आहे, कोणी राहत नाहीये. जुने वाडे सगळ्या रानामध्ये गेले राहायला, शेतामध्ये. मसाला करतात म्हणून हा डंका चालू आहे इथे. पलीकडे राहतात तिकडे. सो मी इकडे आलेली आहे मसाला करण्यासाठी. आज मसाल्याची झणझणीत आणि चमचमीत भाजी खायची आज. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ पाहतात. मला पण कळलं पाहिजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतायत. हे पहा मित्रांनो, आपला ब्रुनो आणि आपण.
हा, तिथं टेबलवर ठेवा.
ब्रुनो जेवला. आमचं मित्रांनो जेवण झालं. आज आम्ही मसाले भात केला, ज्याला खिचडी भात पण म्हणतात. मसाले भात केला आज आम्ही. मसाला करून आणला, मग आम्ही मसाले भात केला. आणि आज बरीच कामं राहिलेत आपली, कारण का घरी असल्यावर संध्याकाळचे झाड झोड वगैरे सगळं कामं राहतात ना. मसाला करून आणल्यामुळे वेळ झाला. मग मेरा राजा पुत्र किती, मेरा सोना पुत्र किती, मेरा सोना पुत्र किती जवळ येऊन बसतो ब्रुनो असा माझा सोन्या बाबू.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे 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 इकडे. नमस्कार मित्रांनो, कमेंट करून सांगा माझ्या ब्रुनो किती सुंदर दिसतो. मी गोरी आहे का ब्रुनो गोरा आहे? ब्रुनो माझा गोरा आहे. माझा ब्रुनो फार सुंदर आहे. बघ इकडे बघ. पाय दाब म्हणतो, पाय दाब म्हणतो. थांब, पाय दाबते साहेबा. साहेब तुमचे पाय दाबते हं. आता दुसरं. बस बस, अजून दाबू. बस बस बस. ओ साहेब, बस का? दे तो, तो दे, तो तो दाबू दे इकडे, तो पाय दे. शेठ आहेत बरं हे आमचे. हे मालक आहे ह्या घरादाराचा, हा राजा आहे. आम्ही याचे नोकर आहेत, आम्ही याचे नोकर, हा राजा. हा मित्रांनो, जेवण झालेलं आहे. सिरियल बघ. ए ए, गाढव लोळीचे तोंड बघा इकडे. गाढव लोळी आत्ता आमची गाढव लोळी आली बाई. आत्ता आम्हाला काही सुचत नाही बाई. बघ, ओढून बोबडे हो कोक. हा जी मजा. आम्ही लहानपणी लहानपणी खेळतो. हा आव मीना super centre, lazy boy, lazy girl, statue.
मी चहा घेतो, तुम्ही येऊ शकता.
इथे डोकं ठेव. मला इकडे बस ना, मला बसू दे. ए पोरा, मी पण सिरियल बघते एकदम रोखून. पूर्ण मला झोपू दे ना इकडे. मी कंटाळले बसून बसून. झोपू दे ना, कंबर दुखते बाबू, झोपू दे ना. बेडरूम मध्ये पळेल. कूलर चालू केला, फॅन. सो मित्रांनो, मी मेहनत आहे तुमची रजा घेते वेळी इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.